गगनबावडा तालुक्यातील नळ पाणी पुरवठा नदीतून करण्यात आलाय. तालुक्यात मान्सून पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळं या तालुक्यातील नद्यांना गढूळ पाणी आलंय. नदीला येणाऱ्या गढूळ पाण्यामुळे साथीचे रोग फैलावण्याची शक्यता असल्यानं तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र यांना औषधांचा पुरेसा पुरवठा करण्यात आलाय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर साथ रोगाच्या नियंत्रणासाठी गगनबावडा तालुक्यातील आरोग्य विभाग सक्रिय झालाय. साथ रोग नियंत्रणासाठी लागणाऱ्या उपाययोजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तालुक्यातील आरोग्य केंद्र, उपकेंद्रातील कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आल्यात. साथ रोग नियंत्रणासाठी गगनबावडा तालुक्यातील आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याची माहिती गगनबावडा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल चोकाकर यांनी दिली. तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या नळ पाणी पुरवठा योजनेचा सर्वे करून पाईपलाईनच्या गळती काढण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत गावात ठिकठिकाणी डेंग्यू प्रतिबंधक उपाययोजनेसाठी घरोघरी जाऊन आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत माहिती देण्यात येते. अडगळीच्या ठिकाणी असलेल्या पाण्यानं भरलेल्या टाक्या, गाडीच्या जुन्या टायर यामध्ये डेंग्यू प्रतिबंधक औषध टाकण्यात येत आहे. ज्या महिलांच्या प्रसूतीची तारीख जवळ आली आहे अशा महिलांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर होण्याच्या सूचना आरोग्य विभागानं दिल्या आहेत.